कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांचा प्रवास होणार सुखकर. मुंबई गोवा महामार्गावर रायगड पोलीस सज्ज. गणेशोत्सव अवघ्या 3 दिवसांवर येऊन ठेपल्याने मुंबई ठाणेचा नोकरदार कोकणात येण्यास सुरुवात झाली आहे. गणेश भक्तांचा प्रवास सुखकर होण्यासाठी मुंबई गोवा महामार्गावर वाहतुकीचे नियंत्रण करण्यासाठी रायगड पोलीस प्रशासन सज्ज झाले आहे. खारपाडा ते कशेडी घाटादरम्यान 7 विभागात वाहतुकीचे नियोजन केले आहे. या मार्गावरील खारपाडा ते पोलादपूर कशेडी घाटापर्यंतच्या महत्त्वाच्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसविण्यात आले असून 7 उपविभागीय पोलीस अधिकारी, 11 पोलीस निरीक्षक, 42 सहाय्यक पोलीस निरीक्षक, 82 वाहतूक अंमलदार, 211 पोलीस ठाणेकडील अंमलदार, 27 वॉकी टॉकी, 10 वायरलेस सेट, 10 टोई क्रेन, 10 रुग्णवाहिका, 29 सीसीटीव्ही कॅमेरे असा पोलीस बंदोबस्त असणार आहे. मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक नियंत्रणासाठी केलेल्या उपाययोजनांची व वाहतूक नियंत्रणासाठी नेमणूक केलेल्या पोलीस अधिकाऱ्यांची व कर्मचाऱ्यांची आढावा बैठक पेण तालुक्यातील गरडब येथील काळंबादेवी मंदिराच्या सभागृहात घेण्यात आली. यावेळी रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन चौधरी, पेण डीवायएसपी शिवाजी फडतरे दौडकर, जिल्हा वाहतूक पोलीस निरीक्षक SV Lande, Wadkhal police निरीक्षक प्रसाद पांढरे, पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल, दादर सागरी पोलीस निरीक्षक नागेश कदम आदींसह पोलीस अधिकारी व पोलीस कर्मचारी उपस्थित होते. मुंबई गोवा महामार्गावरून गणेश भक्तांना घेऊन अनेक बसेस व अनेक छोटी मोठी वाहने जाणार आहेत. या गणेश भक्तांचा प्रवास सुखकर होण्यासाठी व गणेश भक्तांच्या प्रवासात कोणताही अडथळा येऊ नये यासाठी पोलीस कर्मचाऱ्यांनी व अधिकाऱ्यांनी सतर्क राहा. शासनामार्फत गणेश भक्तांच्या सोयीसाठी सुविधा केंद्र व वैद्यकीय मदत केंद्र महामार्गावर उभारली आहेत, त्याची माहिती प्रवाशांना द्या. कोकणवासीय घराकडे येणार आहे, त्यांच्या प्रवासात अडथळा नको यासाठी सतर्क राहा. सहनशीलतेने जबाबदारीने काम पार पाडा. गणेश भक्तांना मदत करा असे रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले.